अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदारपदी प्रचंड बहुमतांनी विजयी झाल्याबद्दल दुधनी येथे भव्य दिव्य नागरी सत्कार करण्यात आला यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते यावेळी काही मान्यवरांचे भाषण झाले

मत गोरखनाथ विजो माजी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष विजय मानकर दुखी राष्ट्रवादी अध्यक्ष इंग्रजी ना माजी नगर सेवक भूषण परमशेट्टी बसवराज चौधरी अशाच नवनवीन अपडेट सा जनता राज्य न्यूज चैनल सब्सक्राइब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका